मी राजेंद्र कांबळे ArthaSatta News चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास आपण त्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
धम्म परिषद लोकायला धम्म ऐकायला मिळावा याच्यासाठी धम्म परिषद आहे. एवढा खटाटोप आहे, एवढा खर्च आहे, एवढे लोक दान देतात, एवढे लोक लांबून लांबून येतात विचार देण्यासाठी आणि विचार घेण्यासाठी. त्यातले लोक किती आहेत आता आपले ऐकणारे मन लावून? काही लोक स्वागतापुरते असतात, निघून जातात. काही लोक त्याच्या नेत्यापुरते असतात, ऐकतात, निघून जातात. काही लोक नुसते गायनापुरतेच असतात, गायन ऐकतात, गायनापुरते येतात आणि गायनाच्या नंतर निघून जातात. काही लोक आमच्या एकाच भंतीचं प्रवचन आहे चांगलं म्हणून ते ऐकायला येतो, तेवढं ऐकतात, निघून जातात. खरे ज्ञानी, खरे उपासक, खरे प्रज्ञावान, खरे जबाबदार कोण आहेत? सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, बरोबर, पहिल्या गोष्टीपासून, पहिलीपासून ते शेवटच्या दहावीपर्यंत जे काही असेल त्या सगळ्या गोष्टीचा साक्षीदार, त्या सगळ्या गोष्टीचा एक समजदार, त्या सगळ्या गोष्टीचा लाभार्थी, सगळ्या गोष्टीचा मी साक्षीदार म्हणून तो सगळ्या गोष्टी ऐकतो, पाहतो, समजून घेतो आणि आपल्या जीवनामध्ये बदल करून घेतो. हे त्याच्यासाठी आहे. आम्ही वेगवेगळ्या गावात, वेगवेगळ्या परिसरात जातो. काल आम्ही आजनी गेल्या रविवारी आजनी या गावात गेलो, शिरूर अनंतपाळ तालुक्यामध्ये. आम्हाला पाहिल्याबरोबर एका माणसाच्या मनामध्ये उत्पन्न झालं आणि तो म्हणाला, मी दारू सोडली आजपासून. आम्ही त्याला सांगितलं बी नाही, काही बोललो बी नाही आम्ही त्याला. आम्हाला बघितल्या बघितल्या भेटायला आला. आजपासून आम्ही संकल्प केला, म्हणतो की मी आजपासून संकल्प केला की मी दारू पिणार नाही, मी तंबाखू खाणार नाही, गुटखा खाणार नाही. बघा किती परिवर्तन आहे. शंभर नाही लाख लोक जरी जमले तर काही हरकत नाही, पण त्या लाखातले पाचच लोक सुधरत असतात, तवाच ती धम्म परिषद, तवाच तो कार्यक्रम यशस्वी होतो. आणि म्हणून बुद्धाची धम्मदेशना अशीच होती, लोकांच्या मनावर भिडणारी होती, लोकांच्या मनाला घाला, मनाच्या मनाला हात लावणारी होती. बुद्धाचे शब्दच तसे होते जे लोकांचं परिवर्तन करणारे होते. आणि म्हणून आपण बुद्धाच्या धम्माला अंतकरणातून पहा, बुद्धाच्या धम्माचा अभ्यास अंतकरणातून करा, बुद्धाच्या धम्माचा चिंतन आतल्या दृष्टीनं करा, वरवर धम्माला पाहू नका, वरवर धम्माला कमी, वरवर धम्माला लेखू नका, अंतकरणातून बुद्धाला पहा. बुद्ध अभ्यास करायची गोष्ट नाही, बुद्ध जाणून घ्यायची गोष्ट आहे, बुद्ध अनुभव करून घ्यायची गोष्ट आहे, बुद्ध आचरण करायची गोष्ट आहे. आणि मग ही गोष्ट समजून घ्या. आणि म्हणून आपण कसेही असला तरी काय हरकत नाही. आंधळ्यालाही धम्म सारखाच आहे, गरीबालाही धर्म सारखाच आहे, श्रीमंतालाही धम्म सारखाच आहे, कुणालाही, संन्याशाला, गृहस्थाला, सगळ्या या देशातल्या परदेशातल्या सगळ्या लोकांना धम्म म्हणजे आचरण सगळ्यांना सारखंच आहे. सत्याचं आचरण सारखंच आहे. श्रीमंतानं वेगळं आचरण करावं आणि गरिबानं वेगळं आचरण करावं अशातला काही भाग नाही. श्रीमंत शिव्या देत नाही का हो? श्रीमंत वाईट बोलत नाही का हो? श्रीमंत कुणाची चुगली करत नाही का हो? श्रीमंत कुणाला घाण बोलत नाही का हो? बोलतो ना. गरीबाचं दिसतंय तुम्हाला बोललेलं, गरीब घाण बोललेला, गरीब चुगली केलेला, गरीब वाईट बोललेला दिसतो, पण श्रीमंत दिसत नाही का? दोघांना दोघाही दोघांचं मन सारखं आहे, दोघांच्या मनात विचार येणारे सारखे आहेत, दोघांचं आचरण पण सारखंच आहे. पण कोणी लवकर सुधारतं तर कोणी उशिरा सुधारतं. लवकर कुणात परिवर्तन होतं तर कुणात उशिरा परिवर्तन होतं. कधी गरीबात लवकर परिवर्तन होतं, कधी श्रीमंतात होत नाही. कधी श्रीमंतात परिवर्तन होतं तर कधी गरीबात परिवर्तन होत नाही. विचार ज्याला सापडला तो धनवान झाला. आणि म्हणून धम्माचे तुम्ही लाभार्थी व्हा. धम्मावर तुमची नितांत श्रद्धा असू द्या. तुमच्या घरादारामध्ये जे काही असेल ते तर काढाच काढा, पण तुमच्या मनामध्ये जे काही असेल ते पण बाजूला काढा. तुमच्या मनात लय वेगळं आहे. तुम्ही भले इथं पांढरी साडी नेसून बुद्ध पूजेला बसावा असं गाणं जरी म्हणत असाल आणि विहारात अगरबत्ती मेणबत्ती घेऊन जरी आला असाल तर काही हरकत नाही, पण तुमच्या अंतःकरणात कोण आहे, तुमच्या अंतःकरणात कोण बसलंय याचा शोध घ्या. तुमच्या अंतःकरणामध्ये असलेली जी मूर्ती आहे, थोतांडाची, लबाडाची, सोंगाची काढून टाका आणि अंतःकरणामध्ये बुद्ध आणि बाबासाहेब बसवा. तुम्हाला कसल्याच अगरबत्ती, मेणबत्ती, धुपाची, कापुराची, बेलफुलाची कसल्याचीच गरज पडणार नाही. तुम्हाला कशाचीच भीती राहणार नाही, कसल्याच कर्मकांडाची गरज पडणार नाही. कसल्याच या जगात जे काही लोक आलंबन देतात त्या आलंबनाची गरज पडणार नाही. एवढा शुद्ध धम्म, शुद्ध बाबासाहेब, शुद्ध बुद्ध तुमच्या अंतःकरणामध्ये साठवण्यासाठी तुम्ही धम्माचे श्रद्धावान उपासक बनलं पाहिजे. आणि धम्माचे श्रद्धावान जर बनायचं असेल तर तुम्हाला बुद्ध धम्म संघावर अतूट श्रद्धा ठेवावी लागेल, बुद्ध धम्मासाठी दान करावं लागेल आणि बुद्ध धम्मानं जे सांगितलं ते आचरण करावं लागेल. हेच बुद्ध उपासकाचं लक्षण आहे. आणि म्हणून तुम्ही श्रद्धावान व्हा, तुम्ही गुणवान व्हा, तुम्ही शीलवान व्हा, तुम्ही त्यागी व्हा, तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही दानी व्हा. अशा पद्धतीचा एक सदुपदेश या ठिकाणी करून आज या आपल्या संजय नगरामधून हा हा कार्यक्रम संपन्न होत आहे. धम्म परिषदेला बघा, धम्म परिषदेला इथल्या लोकांनी दान जमा करून दिलं. काय दिलं, किती दिलं याचा विषयच नाही. मी खेड्यात जातो, मला इथं शहरामध्ये लाख रुपये दान देणारे आहेत, पण खेड्यामध्ये जात असताना मला पाच रुपये दान देणारे सुद्धा आहेत. तर मला पाच रुपये सुद्धा तेवढेच महत्वाचे वाटतात आणि शहरामध्ये लाख रुपये देणारा जो माणूस आहे तो देखील तेवढाच मला महत्वाचा वाटतो, कारण तो श्रद्धेनं देणारा दान आहे. लाख रुपये मी श्रद्धेनं दिलेत. नाक पूर्ण नाक मोडून इच्छा मनात नसताना लाख रुपये नावासाठी देणारा जर माणूस असेल तर त्याची काय किंमत करू मी? जो श्रद्धेनं दान देतो त्याला लय मोल आहे. बरोबर आहे. आम्ही जातो लोकांकडं, काही काही लोक बघले की आम्हाला पळून जातात, आले म्हणतात पैसे मागायला, आहे की नाही? खरं म्हणलं तर मी लातूरमध्ये कधी पैसे मागितले नाहीत. धम्म परिषदेसाठी शिव मी कुणालाही दान कधी मागितलं नाही. कुठल्याही लातूरच्या माणसानं मला म्हणावं की भंतीजीनं मला दान मागितलंय. जे स्वतःच्या इच्छेनं लोक दान देतात तेच काय आहे. आणि काही धम्माचे असे श्रद्धावान लोक आहेत की जे धम्मासाठी, धम्म परिषदेसाठी दरवर्षी काही पाच हजार, काही दहा हजार असे शंभर पन्नासच लोक आहेत, पन्नासच लोक आहेत मी तर म्हणतो. त्या पन्नास लोकांवरही धम्म परिषद आहे खरी. मग बारीक दान कोणी हजार देते, कोणी दोनशे देते, कोणी शंभर देते, कोणी पाचशे देते, कोणी कसं देते तो विषय नाही. पण काही असे पन्नास लोक आहेत जे पक्केच आहेत. काही जरी झालं की अरे भंतेजी का आले नाहीत आमच्याकडं, धम्म परिषदेला दान नाही पाहिजे का तुम्हाला, भंतेजी दान देतो. कोणाच्याही हातानं चेकनं पैसे येतात आम्हाला, तुम्ही पण देता. आणि म्हणून संजय नगरमधून सुद्धा धम्म परिषदेला यावेळेस भोजनासाठी मला वाटतं बऱ्याच वस्तू आल्या. ही एक चांगली गोष्ट आहे. मला कधी कधी विचार, मी हसतो, कधी कधी संतापतो, कधी कधी संतापही येतो आणि कधी कधी मला हसू पण येतं. काय लोकांचे मन आहेत, काय लोकांच्या मनामध्ये काय काय गोष्टी भिनत आहेत. काही लोक श्रीमंत आहेत साधनानं पण द्यायची इच्छा नाही, आणि काही लोक ज्यांच्याकडे जे निर्धन आहेत पण द्यायची एवढी एवढी उत्कट इच्छा आहे की बस विचारू नका. आणि म्हणून ध्यानात ठेवा, ज्याच्याकडे श्रद्धेचं धन आहे तेच खरा या जगामध्ये श्रद्धावान आहे, बाकी कोणी नाही. ज्याच्याकडे शिलाचं धन आहे तोच खरा शिलवान आहे. हे धन मिळवण्यासाठी प्रयत्न करा. पैसे तर कोणी बी देते. आज जर आम्ही पैसे जर मागायला गेलो ना तर आम्हाला कोणी पण पैसे देतात. आपल्या समाजाच्या व्यतिरिक्त आम्ही कधीही कुणाला दान मागितलेलं नाही, हे पण ध्यानात ठेवा. आपल्या समाजाच्या बाहेर कधीही धम्म परिषदला आम्ही दान मागितलं नाही. मला देणारे लोक आहेत, स्वेच्छेनं कोणी देत असेल काय हरकत नाही, आम्ही काय जबरदस्ती कुणाला केलेली नाही. पण धम्म परिषदेला एकही रुपया समाजाच्या व्यतिरिक्त आपण कधी मागितला नाही.
प्रत्येक गोष्टीवर तुमचे पैसे पावतीवर लिहिल्या जातात, चेकचं विवरण आहे, त्याचं ऑडिट दरवर्षी केलं जातं, हे सगळं आहे. काही लोक म्हणतील, आणि म्हणून मला तुमचा आनंद वाटतो की तुम्ही सगळ्यांनी मिळून धम्म परिषदेचं वीस हजार लोकांचं आपण जेवण केलं. किती? वीस हजार लोकांचं. कोणी तांदूळ दिले एकानं, कोणी तांदूळ गहू दिले, कोणी तेल दिलं, कोणी डाळी दिल्या, कोणी आचारीचं सांभाळलं, कोणी गॅस दिला. असंच भोजन तयार होते आपल्याला. राजकीय माणूस तर देईल पुरी भाजी, आम्हाला काय करायचं त्या पुरी भाजीवर, आहे की नाही? आम्हाला आमचं चटणी भाकरच आहे, पण आमची श्रद्धेनं आहे. आणि म्हणून ही गोष्ट आपण समजून घ्या. तुमचंही दान त्या कामामध्ये आलेलं आहे, ही आनंदाची गोष्ट आहे. अं, वंदनाई कांबळे यांच्यामुळं मला इकडं बार बार येण्याची म्हणजे संधी या निमित्तानं प्राप्त होत आहे. अशाच पद्धतीच्या संध्या वारंवार आपण निर्माण कराव्यात अशी मी आपल्या सर्वांना स-, आवर्जून या ठिकाणी सांगतो. ह्या गल्लीमध्ये, दुसऱ्या गल्लीमध्ये मी निवांत आहे, काय अडचण, मला काही काम नाही, समाजाचं खायचं आणि समाजाचं काम करायचं, बाकी मला दुसरं काही काम नाही. म्हणून मला कुठल्याही गल्लीत कधी कुठेही बोलवा, मी तयार आहे धम्मदेशना देण्यासाठी, कारण ते माझं कर्तव्य आहे, ती माझी ड्युटी आहे आणि मी ते करत राहणार. बरोबर आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी या कामामध्ये सहकार्य करता, त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद. सुंदरसा कार्यक्रम छोटे कानिका होईना स्वरूपामध्ये या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल कांबळे परिवार आणि त्यांचे सर्व सहकारी यांना मी धन्यवाद देतो. आपण सगळे त्या कार्यक्रमात उपस्थित झालात, आपल्या प्रती सुद्धा मंगल कामना व्यक्त करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो. साधू साधू साधू.
साधू साधू.